नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहोत नागपंचमीची कथा आणि कशा प्रकारे घडलेली आहे ते बघणार आहोत. तर एक कथा आहे ती प्राचीन आहे. प्राचीन काळातील एक आधुनिक 7 मुले असतात. तर त्याचा विवाह झालेला असतो आणि सर्वात लहान मुलाची पत्नी ही अत्यंत हुशार आणि चरित्रवान असते, पण तिला कुणीही भाऊ नसतो. आणि समोरच एके दिवशी घरातल्या मोठ्या सुनेने घर सारवण्यासाठी विशिष्ट मातीची मागणी केली. ते घेण्यासाठी सर्वच सुना एकत्र फावडा आणि खुरपं घेऊन निघाल्या. माती खोदण्यासाठी जंगलात गेल्या. तेवढ्यातच तिकडून एक नाग जाताना दिसला. तर समोरच मग मोठ्या सुनेने त्याला मारण्यासाठी खुरपे उचलले. तेवढ्यात लहान सुनेने तिला अडवले. त्या मुक्त प्राण्याला मारू नका असं ती म्हणली आणि समोरच ती निष्पाप असं आहे तिला सांगितलं. हे ऐकून मोठी सून तिथून बाजूला झाली आणि तो नाग दुसरीकडे जाऊन बसला. तेव्हा लहान सुनेने नागाला सांगितले की तुम्ही इथे थांबा, मी थोड्याच वेळात परत येते, इथून कुठेही जाऊ नका असे म्हणून त्या सर्व माती घेऊन घरी गेल्या आणि कामात अडकलेल्या लहान सुनेने संपूर्णपणे विसरली ही तिने नागाला थांबायला सांगितले आहे. तर समोरच त्यावेळी आजपासून तू माझी बहीण आणि मी तुझा भाऊ, मग तुला काय हवे आहे ते नाग तिला म्हणाला. आणि त्यावेळी माझं कोणीही नाही, तुम्ही माझे बंधू झालात याचा मला फार आनंद झाला, तिने असे सांगितले. आणि समोरच काही दिवसानंतर तो नाग मनुष्य रूपात तिच्या घरी येतो आणि माझ्या बहिणीला न्यायला आलोय असं म्हणतो. त्यावेळी घरचे नकार देतात, हिला कोणताही भाऊ नाही असं सांगतात. आणि समोरच मग पण तो दुसऱ्या नात्यातला भाऊ असल्याचा विश्वास घरातल्यांना देतो आणि त्यानंतर तिला घेऊन निघतो. आणि समोरच वाटेत तिला सांगतो की मी तोच नाग आहे ज्याला तू भाऊ मानले आहे, त्यामुळे घाबरू नकोस, वाटतं जिथे अडचण येईल तिथे माझी शेपूट पकड. आणि त्याप्रमाणे तिने गेले आणि समोरच घरी पोहोचले आणि तिथं दहन ऐश्वर्य बघून ती आश्चर्यचकित झाली. आणि समोरच एक दिवशी त्या नागाच्या आईने तिला सांगितले की मी एका कामाने बाहेर जात आहे. तू आपल्या भावाला गार दूध देशील. तिला हे लक्षात नाही राहिलं आणि तिने गरम दूध पाजले आणि समोरच त्यामुळे त्या नागाचे तोंड पोळलं आणि नागाची आई फार रागावली, पण नागाच्या समजावण्याने शांत झाली. आणि समोरच तेव्हा नाग द्यायला हवे. त्यावेळी नाग बंधू व तिच्या वडिलांनी तिला भरपूर सोने, चांदी, हिरे, मणके आणि कपडे देऊन तिला तिच्या घरी पोहोचवले. आणि तेवढ्यातच एवढे सगळे बघून मोठ्या सुनेला ईर्ष्या झाली आणि ती म्हणाली, तुझा भाऊ तर फार श्रीमंत आहे. त्याच्याकडून अजून धन आणायला हवे. हे ऐकून त्या नागाने सर्व सोन्याच्या वस्तू आणून दिल्या व समोरच त्या मोठ्या सुनेने झाडूसुद्धा सोन्याचा मागितला तर तो ही आणून दिला. आणि समोरच मग नंतर लहान सुनेला नागाने एक सुंदर हिरे माणकाचा हार दिला आणि ज्याची कीर्ती तिथल्या राणीपर्यंत पोहोचली. तिने राजाला सांगितले की मला तो हार हवा आहे. राजाने फरमान सोडले की त्या धनिकाच्या सुनेचा तो अद्भुत हार आणून द्या. आणि धनिकानेही घाबरून सुनेकडून तो हार मागून घेतला. आणि समोरच त्या सुनेने सगळे फार दुःख झाले आणि तिने नागाला प्रार्थना केली की राणी माझा हार हिसकावून घेतला आहे आणि तुम्ही असं काहीतरी करा की जोवर हार राणीच्या गळ्यात असेल तोवर तो साप बनेल आणि जेव्हा तो परत माझ्याकडे येईल तेव्हा परत हिरे माणकाचा हार होईल. आणि नागाने तसेच केले. तो हार राणीच्या गळ्यात घातल्यावर त्याचा साप झाला आणि राणी जोरात किंचाळून रडली होती. आणि नंतरच हे बघून राजाने त्या सुनेला ताबडतोब बोलावून घेतले आणि धनिक सुनेला घेऊन दरबारात हजर झाला. आणि राजाने तिला विचारले की तू काय जादू केली आहेस, खरं सांग, नाहीतर तुला शिक्षा करेल. सून म्हणाली, महाराज माफ करा, पण हा खरंच असा आहे की माझ्या गळ्यात हिरे माणकाचा असतो आणि इतरांच्या गळ्यात साप बनतो. आणि राजाने हे ऐकून तो हार सुनेला देत म्हटले, आता घालून दाखव. तिने घातल्यास तो हिरे माणकाचा.
झाला आणि हे बघून राजाला तिच्या बोलण्यावर विश्वास बसला. खुश होऊन अधिक मृदा पण दिल्या आणि सून घरी परत आली आणि हे सर्व धन बघून मोठीने मोठ्या इशाऱ्याने लहान सुनेच्या पतीला सांगितले की लहान सुनेकडून कुठून तरी धन येत आहे. यावर त्या लहान मुलाने तिला विचारले, हे धन कुठून आणत आहे आणि समोरच? तेव्हा तिने परत नागाचे स्मरण केले आणि त्यावेळी नाग प्रगट झाला आणि सांगितले की माझ्या या मानलेल्या बहिणीवर जर कोणी अन्याय केला तर मी त्याला खाऊन टाकेल. हे ऐकून लहान सुनेची पती खुश झाला आणि त्याने नाग देवताचा यथायोग्य सत्कार केला आणि त्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. जेव्हा स्त्री नागाला आपला भाऊ मानून त्याची पूजा करतात तेव्हा फक्त सामान्य माध्यमातून अशा ही आधुनिक आपण कहाण्या ऐकत आहोत. तर अशाच प्रकारे आपल्या चॅनलवर न्यूज कहाण्या येत राहतात. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा.